नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, जंगली आणि पाळीव जनावरांमुळे शेतीत होणाऱ्या नुकसानाला आळा घालण्यासाठी महाराष्ट्र सरकारने एक उत्कृष्ट योजना आणली आहे. या योजनेचं नाव आहे तारकुंपण अनुदान योजना. या योजनेअंतर्गत शेताला कुंपण घालण्यासाठी येणाऱ्या एकूण खर्चाच्या 90% अनुदान थेट तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. चला, या फायदेशीर योजनेचा लाभ घेण्यासाठीची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी वन विकास प्राप्ती व्याघ्र प्रकल्पांतर्गत सुरू करण्यात आलेल्या या योजनेचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांच्या शेतीचे जंगली प्राण्यांपासून संरक्षण करणे आणि त्यांचे आर्थिक नुकसान टाळणे हा आहे. ही योजना खास करून दुर्गम आणि आदिवासी भागातील शेतकऱ्यांसाठी एक वरदान ठरली आहे. 90% अनुदान. तुम्हाला 2 क्विंटल काटेरी तार आणि 30 खांबांसाठी एकूण खर्चाच्या 90% अनुदान मिळेल. वन प्राण्यांपासून तुमच्या पिकांचे 100% संरक्षण होईल. कमी खर्चात मजबूत आणि टिकाऊ कुंपण घालता येईल. पिकांच्या नुकसानाचीही चिंता कमी होईल, ज्यामुळे तुम्ही शांतपणे शेती करू शकता. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही सोप्या अटी आहे. तुम्ही शेतजमीन कोणत्याही अतिक्रमणाखाली नसावी आणि ती वन्य या योजनेचा लाभ घेण्यासाठी वन्य प्राण्यांच्या नैसर्गिक अधिवासात येत नसावी. 7/12 आणि 8अ उतारा, शेत जमिनीच्या मालकीचा पुरावा म्हणून आधार कार्ड, तुमची ओळख सिद्ध करण्यासाठी ग्रामपंचायतचा दाखला, तुम्ही स्थानिक रहिवासी असल्याचा पुरावा, वनपरिक्षेत्र अधिकाऱ्याचे प्रमाणपत्र, वन्य प्राण्यांमुळे शेतीत नुकसान होत असल्याचा पुरावा, बँक खात्याचा तपशील. अनुदानाची रक्कम थेट खात्यात जमा होण्यासाठी या योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया ऑफलाईन आहे. तुम्हाला तुमच्या जवळच्या पंचायत समिती किंवा कृषी विभागात जाऊन अर्ज करावा लागेल. पंचायत समिती किंवा कृषी विभागात जाऊन योजनेचा अर्ज घ्या. अर्जामध्ये विचारलेल्या सर्व माहिती भरा आणि वर नमूद केलेली प्राण्यांचे नैसर्गिक अधिवासात येत नसावी केलेली कागदपत्रे जोडा. अर्ज जमा केल्यानंतर त्यांची पोचपावती घ्यायला विसरू नका. यानंतर लॉटरी पद्धतीने पात्र लाभार्थ्यांची निवड केली जाते. ही योजना शेतकऱ्यांसाठी खूपच फायदेशीर आहे. त्यामुळे सर्व कागदपत्रे तयार ठेवून लवकरात लवकर अर्ज करा आणि तुमच्या शेतीला सुरक्षित करा. अधिक माहितीसाठी तुम्ही तुमच्या स्थानिक कृषी अधिकारी किंवा पंचायत समितीशी संपर्क.